भव जीन जैन श्वेतांबर संघाचे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांना निवेदन शिवसेना शहर प्रमुख किरण काळे व मनोज गुंदेचा यांच्यावर कारवाई करण्याची मागणी अहिल्यानगर श्री ऋषभ संभव जीन जैन श्वेतांबर संघाच्या बाजार अहिल्यानगरच्या मालकीच्या स्टेशन रोड येथील हुंडेकरी चाळ या नावाने ओळखल्या जाणाऱ्या जागेत मंदिराबाबत दिलेल्या खोट्या तक्रारीची चौकशी होऊन अध्यक्ष व ट्रस्टी यांची बदनामी केल्याप्रकरणी शिवसेना शहर प्रमुख किरण काळे व मनोज गुंदेचा यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्याकडे निवेदनातून करण्यात आले यावेळी मुख्य ट्रस्टी सुभाष मुथा राजेंद्र शहा लालचंद कासवा जितेंद्र गांधी किशोर भंडारी विनोद शहा दिनेश पटवा दीपक शहा संदीप शहा राजेंद्र बोथरा संतोष बोरा यांच्यासह अनेक जण उपस्थित होते निवेदनात पुढे म्हटले की श्री ऋषभ संभवजीन जैन श्वेतांबर संघाची स्टेशन रोड येथे हुंडेकरी चाळ या नावाने ओळखली जाणारी जागा ट्रस्टच्या मालकीची आहे सदर जागेला वीस एक एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी बक्षीस पत्राने मिळाली असून तेव्हापासून या जागेत भाडेकरूंचा ताबा आहे सदर बक्षीस पत्रामध्ये जैन मंदिर असल्याबाबत किंवा कुठलेही मंदिर असल्याबाबत उल्लेख नाही सदरहून जागेत पूर्वीपासूनच जा भाडेकरू असल्यामुळे तिथे कधीही साधू भगवंताचे वास्तव्य नव्हते किंवा जाहीर प्रवचनाचे कार्यक्रम कधीही मंदिर अस्तित्वात नव्हते अशी खरी वस्तुस्थिती असताना जाणून बुजून दुष्ट हेतूने ट्रस्टला व ट्रस्टीला बदनाम करण्यासाठी व खोट्या गुन्ह्यात अडकविण्यासाठी त्या ठिकाणी मंदिर होते असे भासवून तसे खोटा तक्रार अर्ज किरण काळे व मनोज गुंदेचा यांनी कोतवाली पोलीस स्टेशन या ठिकाणी दिला आहे याची सखोल चौकशी होऊन अर्जदाराविरुद्ध खोटा व दिशाभूल करणारा तक्रारी अर्ज दिल्याबद्दल त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करावी सदर जागा आम्ही कोणासही साठे खत किंवा खरेदी खताने दिलेली नसून ती आजही संस्थेच्या मालकीची आहे असे निवेदनात म्हटले आहे किरण काळे उभाटाचे किरण काळे व मनोज मुंदेचा यांनी गेल्या आठ दिवसापूर्वी दहा दिवसापूर्वी संस्थेच्या जैन ट्रस्टच्या संस्थेच्या मालकीची स्टेशन रोड येथे असलेल्या हुंडेकरी चाळ या ठिकाणी मंदिर आहे आणि ते मंदिर पाडून आमच्या धार्मिक भावना दुखवल्या अशा पद्धतीचा आरोप करून त्यांनी कोतवाली पोलीस स्टेशनला अर्ज दिला तर ह्या ट्रस्टी अध्यक्ष व ट्रस्टीवर फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी असा त्यांनी खोटा तक्रारी अर्ज दिला त्यांनी तो अर्ज दिल्यानंतर आम्हाला सदर जो जागा जी आहे वीस जानेवारी एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी श्रीमती मंगूबाई वोरा हो यांनी ती जागा ट्रस्टला बक्षीस दिलेली आहे आणि बक्षीस देतेवेळी त्यामध्ये तिच्याकडं असलेलं सोनं नाणं भांडे कुंडे जे काय असेल ते सगळं त्या बक्षीस पत्रामध्ये तिने लिहिलेलं आहे आणि ज्या त्याच्याकडे जे जे होतं त्या ज्या जागेत ते संपूर्ण त्यांनी जागेचं लिहिलेलं आहे तिथं तिने कुठंही मंदिर आहे असं सण एकोणीशे पंच्याहत्तर सालच्या पत्रामध्ये कुठेही लिहिलेलं नाही वक्च्युली पाहिलं तर वास्तविक पाहता त्या ठिकाणी कुठलंही जैन मंदिर किंवा कुठलंही मंदिर नव्हतं ना व नाही अशी खरी परिस्थिती असताना स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी मी कोणीतरी आहे हे दाखवण्यासाठी थी। त्या ठिकाणी त्यांनी मंदिर आहे आणि मंदिर पाडलं आणि हिंदूच्या धार्मिक भावना दुखवल्या हे खोटे नाट्य आरोप करायला सुरुवात केली तर त्या आरोपाचं आम्ही खंडन करतो ते आरोप मी सगळे फेटाळून लावतो जर मंदिरच जर नव्हतं तर पाडायचा आणि याचा काही एक संबंध त्या ठिकाणी येत नाही पण आता या संदर्भात त्यांनी सुप्रिया देखील भेट घेतली धंगेकर सुद्धा यामध्ये आता उडी मारली आहे निलेश लंके देखील घालतायत तुम्ही केलेले आरोप खोटे आहेत असं यांचं म्हणणं आहे मात्र ते देखील की तुम्ही जे आरोप ते खोट आहे आता तुम्ही विचारल्याप्रमाणे पुण्याहून आलेले धंगेकर खासदार निलेश लंके किरण काळे आणि मनोज गुंदेचा यांनी अजून जे वेगळ्या प्रकारचे जे आरोप केले की त्यांचं म्हणणं आहे की सदरूई ट्रस्टची जी जागा आहे ही जागा तुम्ही विकली त्याचा तुम्ही खरेदी खत करून दिलं जागा दुसऱ्या ती जागा ती दुसऱ्यानी बळकावली असा त्यांचा आरोप होता परंतु ज्या वेळेला मी पहिल्या दिवशी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्यामध्ये वर्तमानपत्रात आणि मीडियाला माहिती दिली होती की सदरू जागा आम्ही कोणालाही साठेखत करून दिली नाही किंवा कोणालाही खरेदीखत करून दिली नाही सदरू जागा आजही आता या क्षणालाही ट्रस्टच्या मालकीचीच आहे त्यामुळे त्यांनी केलेले आरोप हे खोटे मी कागद निशी दाखवायला तयार आहे सगळ्यांची करावी असं राजकारणी लोकांचं कामच असतं कोणी आपल्याकडे मी बी जर उदय नियोजन नियो घेऊन गेलो ना तर ते माझी बाजू ऐकून घेतील मी सांगते मी सीएम ला बोलतील राजकीय पुढे काम असतं त्यात त्यांना कारण काय असतं की त्यांना एक साइड माहीत असते त्यांना दुसरी बाजू माहीत नसती त्यामुळे त्याला त्या मी महत्व देत नाही तितकं त्याच्यात काही तथ्य नाही आज तुम्ही निवेदन काय मागणी आम्ही मागणी केली की आमच्या विरुद्ध जे खोटा अर्ज जो कोतवाली पोलीस स्टेशनला दिलेला आहे की त्या ठिकाणी मंदिर पाडून धार्मिक भावना ज्या दुखवल्या त्या संदर्भात मी अर्ज दिलेला आहे आणि त्या अर्जात दिले की खोटा अर्ज देणाऱ्यावर याची सखोल चौकशी व्हावी आणि खोटा अर्ज देणाऱ्यावर कायदेशीर कारवाई व्हावी अशी आमची मागणी आहे मी गेल्या बत्तीस ते तेहतीस वर्षापासून या ट्रस्टचा अध्यक्ष आहे आणि गेल्या एक्केचाळीस वर्षापासून या ट्रस्टचा ट्रस्टी आहे आजपर्यंत आमच्या ट्रस्टमध्ये कुठल्याही प्रकारचा गैरव्यवहार गैरकारभार कधी झालेला नाही मी व माझ्यासोबत असलेले ट्रस्टी मंडळ एकमुखाने एक दिलारी सगळं काम करतात आणि मी माझ्यावर माझ्याबरोबर असणाऱ्या ट्रस्टी मंडळाचा पूर्ण विश्वास आहे आणि समाजाचाही माझ्यावर पूर्ण विश्वास आहे आज दुपारी मी चार वाजता त्या जागेमध्ये असणारे सर्व भाडेकरी यांना बोलवतोय त्यांच्याशी चर्चा करून सदरू जागा ही मंदिराला विलपत्राने ट्रस्ट, ट्रस्टला मिळालेली असून ते धार्मिक कामासाठी आम्हाला पाहिजे आहे तर तुम्ही भाडेकर सर्व जागा खाली करून ट्रस्टच्या ताब्यात द्यावी अशी मी त्यांना विनंती आज दुपारी चार वाजता करणार आहे तो जो काय रिझल्ट येईल तो पुन्हा मी मीडियावाल्याला सगळ्याला बोलून पत्र, पत्र पत्रकार लोकांना लो बोलून काय निर्णय झाला हा मी तुम्हाला कळवल निश्चितच आणि माझी एक अजून एक काही विनंती आहे की काही लोक हे पुढं आलेले निवडणुका आणि मी स्वतः काहीतरी आहे असं तर जे अस्तित्व करतात वास्तविक पाहिलं तर आजपर्यंत जे काही काही चाललंय हे शांततेने ह्या मार्गाने चाललंय पण काही लोकांनी जे काल मीडियामध्ये भाषण जे आक्रमक जे भाषण केलं तर के जर नाही कब्जा जर भेटला तर आम्ही स्वतः जाऊन त्या ठिकाणी तो कब्जा घेऊ कुलूप तोडू काय खेच झाली तर आम्ही आमच्या अंगावर घेऊ वास्तविक पाहिलं तर काही तुमची तशी करायची शांततेने मार्गाने जे चाललेलं आहे ते चाललं असताना कुठेही ढवळाढवळ करायचं तुमचं काही कारण नाही तुम्ही काय मंदिरच्या ट्रस्टचे मेंबर नाही किंवा ट्रस्टच्या मंदिरशी तुमचा कधीही संबंध नाही त्यामुळे तुम्ही कशाला ढवळा करता की मी जाऊन कब्जा घेईल कुलूप तोडील आणि हे करील ही जी वाक्य आहे ही जी तुमची भाषा आहे ही दादागिरीची आणि गुंडगिरीची जी भाषा आहे ही नसावी असं मला वाटतं त्यांनी मुंबई मुंबईला काल प्रेस कॉन्फरन्सला किंवा टीव्हीला ला किंवा केबलला कशा तरी मुलाखत दिली आमच्या जैन संघाचे ट्रस्टी व सकल जैन संघाची परवाच्या दिवशी रात्री कापड बाजार जैन मंदिर या ठिकाणी मिटिंग झाली आणि ही, कुट, कुट ही जी संस्थेवर जी चिखलफेक चालली आहे संस्थेची जी बदनामी चालली आहे ही कुठ कुठतरी थांबवायला पाहिजे ही खोटी बदनामी करणाऱ्यावर काहीतरी केलं पाहिजे म्हणून जी मिटिंग झाली तर ती मिटिंग झाली तर त्यांनी त्या मिटिंगमध्ये असं झालं असं त्यांनी जाहीर केलं की सदरू मिटिंग झाल्यानंतर त्यांना काही लोकांनी दमदाटी दिली तर तुम्ही जर काय पुढे कारवाई केली तर याद रखा वास्तविक पाहता दमदाटी कोणी आम्हाला केली नाही मी काय इतका दूध खोळा आहे का की मी जर तुमच्या विरुद्ध जर डीएसपी ऑफिसला तक्रारी अर्ज द्यायला येऊ शकतो तर विरुद्ध जर मला जर कोणी जर तक्रार मला त्रास दिला किंवा कुणी जर दमदाटी केली तर मी विरुद्ध काय तक्रार करू शकत नाही का आता काय झालंय त्यांचा स्वभाव त्यांचा समज असं झाला आहे की जैन समाज हा शोषक आहे जैन समाज हा गरीब आहे जैन समाज हा शांत आहे ही गोष्ट खरी आहे परंतु ना इलाजाने जर आली अंगावर तर घेतली शिंगावर या उद्देशाने सुद्धा आम्ही तयार आहे कोणी अंगावर जर आलं तर त्याला शिंगावर घ्यायची बी आमची तयारी असं त्यांनी जो आरोप केला आहे तो आरोप सुद्धा त्यांनी जो केलेला आहे तो बिनबुडाचा व खोटा व जनतेमध्ये गैरसमज पसरवणार आहे